Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. IT क्षेत्रातील स्थिर नोकरी सोडून स्वतःचं काहीतरी सुरू करण्याच्या इच्छेतून विक्रम मोटे आणि सुधीर उदाळ हे पुण्यातील दोन तरुण मित्र एकत्र आले आणि त्यांनी चपाती घर ही संकल्पना जन्माला घातली. कितीही देशी विदेशी क्युझिन्सची चलती असली तरी दैनंदिन जीवनात पोळी किंवा चपाती भाजी हे महाराष्ट्राचं कम्फर्ट फूड आहे. त्यामुळे चांगल्या मऊ चपात्यांना नेहमीच मागणी असते. हे लक्षात घेऊन पुण्यातील हॉटेल्स, कॅन्टीन्स, कॉलेज मेस यांना रोज ताज्या उत्तम दर्जाच्या चपात्या व भाकऱ्या सहज उपलब्ध करून देण्याचं या दोघांनी ठरवलं. गेली 3 वर्ष यशस्वीपणे त्यांचा हा व्यवसाय सुरू आहे. त्यातून अनेक स्थानिक महिलांना स्थिर रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. आज चपाती घर पुण्यातील विविध भागांमध्ये रोज हजारो चपात्या आणि भाकऱ्या पुरवत आहे. दिवसाला जवळजवळ 4000 चपात्या इथे तयार केल्या जातात. महिन्याला 1 ते 1.5 लाख चपात्यांसह 20 ते 25 हजार भाकऱ्यांचा पुरवठा केला जातो. येथे वापरण्यात येणारे गहू, ज्वारी आणि तांदूळ उत्तम दर्जाचे असतात. गुणवत्तेत तडजोड न करता स्वच्छतेच्या सर्व नियमांचं पालन करून चपात्यांचं उत्पादन केलं जातं. सकाळी 6 वाजल्यापासून कामाला सुरुवात होते आणि सध्या 15 ते 20 महिलांना येथे नियमित रोजगार उपलब्ध झाला आहे. या महिलांना केवळ रोजगार नव्हे तर स्वाभिमानाने जगण्याची संधी मिळाली आहे.
नमस्कार, मी विक्रम मानसिंग मोटे. मी सांगली जिल्हा इस्लामपूरजवळ माझं बनेवाडी म्हणून छोटंसं गाव आहे, मी तिथून आहे. आणि हा माझा मित्र सुधीर उदार, हा अहिल्यानगर इथून सारोळ्या गावचा आहे. आम्ही दोघांनी हा बिझनेस एकत्रपणे स्टार्ट केला आहे साधारण 3 वर्षापूर्वी. आणि मी अगोदर हिंजवडीमध्ये IT company जॉबला होतो आणि लॉकडाऊननंतर तो जॉब सोडला आणि हा पण ITमध्ये जॉबला होता. लॉकडाऊननंतर आम्ही दोघांनी पण तो जॉब सोडला आणि हा बिझनेस स्टार्ट केला.
गेली 3 वर्ष झालं इथे पोळ्यांच्या कामाला येते. अगोदर मी धुणं भांड्याची कामं करत होते, पण मी ती सोडून दिली. आता मला इथे चपात्याच्या कामामध्ये चांगला रोजगार मिळतो आणि माझं कुटुंब, माझं घर ह्या चपात्याच्या ह्याच्यावर चालतं.
तुम्ही व्हेजिटेरियन असा की नॉन व्हेजिटेरियन, रोटी म्हणजे चपाती, कपडा और मकान या माणसाच्या 3 गरजांपैकी एक गरज पुरवू शकेल असा चपाती निर्मितीचा व्यवसायही शहराच्या प्रत्येक भागातली गरज आहे. गरज आहे ती फक्त उत्तम मऊसूत चपात्या तयार करून लोकांचा विश्वास संपादन करण्याची. तसे झाल्यास या व्यवसायाला मरण नाही. म्हणूनच या दोन मित्रांचा चपाती घरचा हा व्यवसाय प्रेरणादायी ठरला आहे.